नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आठवणमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज तुम्ही विचार करत असाल की हे काय चाललंय, डान्स वगैरे दाखवतायत की काय आज? हो, आज तुम्ही सगळे डान्सच बघणार आहात. ऍक्च्युली आज आपल्याकडे ज्या पाहुण्या आलेल्या आहेत त्या चौऱ्याहत्तर पूर्ण पंच्याहत्तर मध्ये पदार्पण करतायत आणि यांनी जेव्हा त्यांची कथा सांगितली आयुष्याची, त्या कथेमध्ये वेळोवेळी देशाविषयीचे प्रेम आणि समाजाविषयीची जागरूकता ही आम्हाला पाहायला मिळाली. त्याचबरोबर त्यांच्यात असलेले कलागुण हे त्यांना लपवता आले नाही आणि म्हणूनच आज ह्या वयातही त्या शो करतात, नाटकात भाग घेतात, नृत्य करतात आणि हे त्यांचं पाहून मला देखील कौतुक वाटलं. एवढा उत्साह या वयातही अहो फार मोठं कौतुक आहे. त्यांच्या सोसायटीमध्ये हे झालेलं आत्ताच सव्वीस जानेवारीचं जे व्हिडिओ आहे तो आत्ता मी तुमच्यासमोर सादर केलेला आहे. बघा, म्हणणार नाही कोणी की ह्या चौऱ्याहत्तर मध्ये आहेत, आजही आपल्या पंचवीस सव्वीस वर्षाला लाजवेल असं नृत्य त्या करतायत. मंडळी, असा उत्साह प्रत्येकात असायला हवा, अशी जागरूकता प्रत्येकात असायला हवी. त्यांनी वेगवेगळे असे संघ स्थापन केलेले आहेत. त्यांनी याच सोसायटीमध्ये एक ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन केलेला आहे. त्याचबरोबर कोथरूडमधला सवंगडी या संघाचे ते सभासद आहेत. आणखी त्यांनी एक भजनी मंडळ सुद्धा स्थापन केलेलं आहे. कुठेही त्यांना बोलवलं तर ते आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन भजन करण्यासाठी जातात. मंडळी, अशा विविध कलागुणांनी अवगत असलेल्या आजच्या आपल्या पाहुण्या म्हणजेच भारती देऊस्कर यांच्याच तोंडून आज आपण त्यांचा प्रवास ऐकणार आहोत. काही प्रसंग हृदय पिळवटून टाकणारे आहेत. तर चला भेटूयात भारतीताईंना.
नमस्कार. आठवण चॅनलची मी पहिल्यांदाच आभारी आहे की त्यांनी मला ही अशी माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिलेली आहे मला. माझं नाव भारती देऊस्कर, पहिलेचं नाव माझं भारती काशीकर. माझे आईवडील फ्रीडम फायटर होते आणि त्यांच्याच त्यातलाच एक मी प्रसंग सांगू इच्छिते की ते जे बाळकडू माझ्यात आलेलं आहे सामाजिक कार्याचं किंवा धीटपणाचं, तर ते माझ्या आईचा मी एक प्रसंग सांगते की त्या काळी इंग्रजांच्या काळात झेंडा आपल्या घरावर लावणं वगैरे गुन्हा असायचा, पण माझ्या आईने तो झेंडा लावलेला होता. माझे वडील देशासाठी जेलमध्ये होते, नागपूरच्याच जेलमध्ये होते. तर इंग्रजांनी पोलीस पाठवले की तुम्ही हा झेंडा काढा नाही तर आम्ही तुम्हाला गोळी घालू. पण माझ्या आईने सांगितलं अजिबात मी झेंडा काढणार नाही, कारण मला माझा झेंड्याचं प्रेम आहे आणि जे काय करायचं आहे ते तुम्ही करा. तर असं तीन चार वेळा त्यांच्या सूचना आल्या. आता त्यांनी सांगितल्यानंतर पोलिसांनी की आम्हाला आता गोळी घालायचे आदेश आहेत तुम्हाला. ती म्हणाली काही हरकत नाही. तिने आपल्या तीन मुलांना सांभाळणारा जो मुलगा होता घरात त्याच्याजवळ सांगितलं की माझं जर काही बरं वाईट झालं तर माझ्या मुलांना माझ्या वडिलांकडे पुण्याला नेऊन सोड. आणि ती डोळे मिटून उभे राहिले की तुम्ही खुशाल माझ्या गोळी घाला आणि माझ्या प्रेतावरनच तुम्ही मा झेंडा काढायला वर जाऊ शकाल. तर त्यामुळे इतर सगळेजण दारं बंद करून घरात भयभीत होऊन बसले होते की आता काय होणार आहे. माझ्या आईचं नाव सुभगा काशीकर. सुभगा त्यांचं आता काय होणार, गोळीचा आवाज कधी येतो, आता ते सगळेजण भीतीने वाट पाहत होत बघत होते म्हणजे की काय आता कसं काय होणार यांचं. पण काही नाही, त्या पोलीस चालले गेले. त्यांना शेवटी जरी भार इंग्रजांच्या नोकरीत असले तरी ते भारतीयच होते ना शेवटी. त्यांनाही वाटलं की असं या स्त्रीनी एवढं दाखवलं ना, आपण पुरुष असून प्रसंग आहे की म्हणजे माझ्याही देशासाठी बलिदान सुद्धा करायला तयार होते. आताच मी तुम्हाला माझ्या आईचा जो प्रसंग सांगितला तसंच माझे वडील डॉक्टर होते, त्यामुळे आणि ते तिन्ही पॅथी करायचे, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक तिन्हीच त्यांना ज्ञान होतं. आणि ते खूप गरिबांचे डॉक्टर म्हणून पण फेमस होते. एक प्रसंग, मी खूप लहान होती, दहा बारा वर्षाची, तेव्हा मला आठवतं, धो धो पाऊस नागपूरला आणि रात्री दोन अडीचचा असेल वेळ, एकदम कडी वाजली जोर जोरात घराची. आम्ही सगळे जागे झालो, वडील पण जागे झाले. तर पाहिलं तर एक स्त्री आपल्याला तान्हं मूल घेऊन दारात उभी होती, ओली झालेली होती. आमच्याकडे नागपूरला सायकल रिक्षा त्यावेळेला, आताही आता बंद झाले पण आहेत. तर त्या सायकल रिक्षातनं ती मुलाला पोटाशी गुंडाळून घेऊन आली होती. माझ्या वडिलांनी त्यांना तपासलं, काय झालं, म्हणे मुलाला बरं वाटत नाहीये. तर माझे वडील तिला रागवले, खूप चिडले की अगं तुला जवळचा डॉक्टर नव्हता का, तू इतक्या दुरून माझ्याकडे घेऊन आली, आता आज मुलगाला काही झालं तर काय करणार आहे. त्यामुळे नाही, जगलं वाचलं तरी ते तुमच्याच पायाशी. इतका तिचा विश्वास की नाही माझ्या मुलाला तुमच्याच औषधाने बरं वाटेल. आणि हे त्या लहानपणी मला इतका अभिमान वाटला माझ्या वडिलांचा की इतके माझे वडील ग्रेट डॉक्टर आहेत की त्यांच्यावर भयंकर विश्वास पेशंट्सचा. ही माझी आठवण अतिशय म्हणजे आज तागायत मी आज माझं पं चौऱ्याहत्तर म्हणजे पं चालू आहे, पंच्याहत्तर लागेल मला, पण मला आजपर्यंत ती आठवण माझ्या मनात अगदी खोल पणे आहे. असे माझे आईवडील होते. त्याचं ते मला थोडंसं सामाजिक कार्याचं आणि ह्याचं मला बाळकडूच आहे. आणि पुढे पण मी खूप करत राहिले सामाजिक कार्य. लग्नानंतर मुंबई वगैरे माझ्या मिस्टरांमुळे खूप फिरले. माझे मिस्टर पर्सनल मॅनेजर होते.
कंपन्यांमध्ये प्रायव्हेट. तर पहिले लग्न झालं तेव्हा मुंबईला होते मी, क्रॉम्प्टनमध्ये होते ते. त्याच्यानंतर दहा वर्ष आम्ही नाशिकला होतो, दहा वर्ष लोणावळ्याला होतो. त्याच्यानंतर आम्ही आज सव्वीस वर्षापूर्वी पुण्यात आलो. पण ठिकठिकाणी आम्ही मी खूप सामाजिक म्हणजे हे तर केलंच, लायनेसचं काम केलं, सांस्कृतिक खूप कार्यक्रम केले. आणि नाशिकला आणखीन एक माझी आठवण अशी आहे की माझी शेजारीण दिवाळीच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी स्टोवमुळे जळली, तर सिक्स्टी पर्सेंट ती जळली, आम्हाला दवाखान्यात गेल्यावर कळलं. पण ती इतकी, तिचं कोणीच इथे नव्हतं, ते औरंगाबादचे लोक होते, त्यामुळे माझ्याशी तिची खूप मैत्री होती. त्यामुळे तिने जो माझा घट्ट हात धरून ठेवला घरातनं निघाल्यापासनं, तर मुंबईला तिला जे जे हॉस्पिटलमध्ये वगैरे ॲडमिट केलं, सहा महिने ती तिथे होती. पण ती सगळं म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही नाशिकहून मुंबईला गेलो तोपर्यंत आम्ही सगळे, माझे मुलं, मिस्टर, मी अशी सगळे वरातच जशी काही आम्ही, ती माझा हातच सोडायला तयार नव्हती. आणि तिच्याबरोबर स्त्री वॉर्ड म्हणून पूर्ण आठ ट्रीटमेंटला सुद्धा मीच तिच्याबरोबर होती, कारण सगळे दूर औरंगाबादला मुंबईपासनं, त्यामुळे तिचे भाऊ भाऊजं व्हायला यायला रात्री अकरा वाजले. तो एक प्रसंग आहे की आपण काहीतरी कोणासाठी करू शकलो किंवा इतका विश्वास तिने माझ्यावर दाखवला की मोठी बहीण जसं काही ती लहान होती माझ्यापेक्षा थोडी वयाने, त्यामुळे मला तो खूप प्रसंग अगदी मनात कोरला गेला आहे की कसं म्हणजे आयुष्यात आपल्या समोर प्रसंग घडतात आणि आपण कसं त्याला समोरे जातो. दहा वर्ष आम्ही नाशिकला होतो, नंतर लोणावळ्यात आलो सर्व्हिसच्यामुळे मिस्टरांच्या. आणि तिथे मात्र तुम्हाला माहीतच आहे लोणावळा खूप पाऊस आणि हे, त्या का त्यावेळेला तर म्हणजे आम्ही किती एटी एट एटी नाईनला आलो, तर त्यावेळेला खूप साडेचारशे इंच पाऊस वगैरे पडायचा. तिथे सुद्धा मा तिथे मात्र मला खूप संधी मिळाली सांस्कृतिक हे करायचं, माझ्यातली कला बाहेर का काढायला वगैरे, नृत्याची आवड, नाट्याची आवड, कारण लहानपणी काही डान्स वगैरे शिकवला नाही आईने, पण ते उपजत काहीतरी होते गुण, ते त्या जर बाहेर काढायला लोभस म्हणून आमचं मंडळ होतं, लोणावळा भगिनी समाजचं शॉर्ट. तिथे त्या लोणावळा भगिनी समाज अक्षरशः आज गेलो लोणावळा, दुसऱ्या दिवशी मी तिथे जॉईन झाली. माझी मावस बहीण तिथे होती, त्यामुळे तिची ती पहिलेपासून सभासद असल्यामुळे मला तिने तिथे नेलं आणि त्या दिवशीपासून मी लोणावळा सोडोस्तोवर त्या मंडळाची मेंबर होती. आणि तिथे मी नृत्य वगैरे असं सगळं सुरू केलं. त्या काळी माझ्या वयाच्या बायकांना मी नाचवलं तिथे, मी चाळीशीत होती, बेचाळीस, त्यामुळे तिथे खूपच मला स्टेज आणि खूप कौतुक मिळालं. मोठ्या मोठ्या बायका माझ्या वयापेक्षा होत्या, त्यामुळे त्यांनी माझ्या कलेचं, नृत्याचं, नाट्याचं वगैरे खूप कौतुक केलं. तिथेच मी थोडासा लायनेसचं खूप काम केलं. माझी मैत्रीण होती लायनेसमध्ये, ती म्हटलं अरे मला काही शो वगैरे जमायचा नाही, ते काही जमायचं नाही मला, साडी किती आणि हिऱ्याचे दागिने वगैरे असं मला जमणार नाही. नाही म्हणे तू येऊन पहा. मग आम्ही ठाकर वस्तीत खूप काम केलं लायनेसतर्फे. I camp केले, मेडिकल कॅम्प केले, पो पोलिओचं काम केलं. शिवाय लोणावळा भगिनी समाजातर्फे पण आम्ही दरवर्षी याला संक्रांतीला लाडू करून शाळांमध्ये, गुरुकुल शाळा, कुठली शाळा, सगळ्यांना विकून, घरोघरी विकून त्या पैशात आम्ही ठाकर वस्तीत जाऊन, ठाकर वस्तीतल्या शाळांना जाऊन आम्ही दरवर्षी वेगळ्या वेगळी मदत करायचं. कधी पुस्तकं, कधी रेनकोट, कधी काही, म्हणजे जे काही त्यांना लागेल ते तुंगार्ली डॅमच्या वर चढून जाऊन आम्ही हे सगळं करत होतो. आणि त्याचं खूप समाधान वाटायचं की काहीतरी आपण समाजासाठी करतो. आणि आम्ही सगळ्या भगिनी घरी करायचो हे सगळे कोणाच्या तरी लाडू वगैरे तयार, आणि आम्ही ते सगळं असं करायचो. तिथेच मला थोडीशी आणि हे सांस्कृतिक कार्यक्रमाची तर गोडी लागलीच. सतत मी वेगळे वेगळे कार्यक्रम बसवले, पूर्ण स्पर्धांमध्ये वगैरे बक्षिसं मिळवली. माझा कुली खूप गाजला फॅन्सी ड्रेसमध्ये, तर तो तर त्याला खूप बक्षिसं मिळाली. आज पुण्यात सुद्धा खूप बक्षिसं मिळाली त्याला. आणि तिथेच लिखाणाची मला आवड निर्माण झाली आणि मी लिखाण सुरू केलं. माझ्या मैत्रिणीची आई लेखिका होती वाळवेकर म्हणून, तर त्या म्हणाल्या अगं पाठव तू, येईल दहा वेळा परत पण पाठवता. म्हणून मी आपले पाठवायची, लिहत राहायची, तू लिहत राहा, सोडू नको लिखाण. आणि त्याच्यानंतर मग माझं पहिलं लिखाण माझं सकाळमध्ये आलं, माझं माहेर या ह्याच्यावर खूप सुंदर त्यांनी पूर्ण छापलं आणि पूर्ण लेख जेवढा लिहिला होता तेवढा. आणि ते तिथून मला लिखाणाची सवय झाली आणि मग मग लिहित राहिले लिहित राहिले. लोणावळ्यात बरंच म्हणजे शाखेचं काम केलं, सामाजिक कार्य. लोणावळ्यातनं नंतर आम्ही पुण्यात आलो नाईन्टी एटमध्ये. मिस्टर वनाजला होते आणि मुलगा पण शिक्षणाला बाहेर होता, मुलगी इथे बी कॉमला वगैरे होती. त्याच्यानंतर इथे खूप स्पर्धांमध्ये वगैरे मी भाग घेतला, कचऱ्यातनं कला वगैरे पण अशा ह्याच्यातनं भाग घेतला, खूप बक्षिसं मिळवली. आणि नंतर सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघ मला मिळाला. एक्कावन्न बावन्न वर्षी मला वाटतं मी जॉईन झाले, तिथे होती ते तशी अट त्यांची. आणि तिथे खूप मला संधी मिळाली स्टेजची, विविध कार्यक्रम करण्याची, खूप सगळ्यांनी चांगली संधी दिली. आणि सगळ्यांना म्हणजे वेगळे वेगळे मी थीमवर सुद्धा कार्यक्रम बसवले आहेत, वेगळे वेगळे डान्सेस मी सवंगडीत पहिल्यांदा आणले आणि सगळ्यांना नृत्य करायला लावलं. आणि आमचे सर अध्यक्ष रत्न पारखे आता नाही आहे, ते म्हणायचे सगळ्यांना नाचवतेस भारती तू, म्हणजे ते गमतीने मला म्हणायचे. पण मला ती नृत्याची खूप पहिलेपासूनच आवड होती, त्यामुळे मी निरनिराळे नृत्य पण बसवले बायकांमध्ये, नाटक स्वतः लिहिले बसवले. आणि बाहेर पण मग न्यावं. त्या काळी आपल्याला बायकांना कधी संधी मिळाली नव्हती. अशा बायकांना स्टेज दिल्यामुळे खूप त्यांना आनंद वाटायचा आणि त्याचा आनंद मला व्हायचा की चला आपण काहीतरी कोणाला तरी आनंद देऊ शकतो. आणि मला त्याचं खूप बरं वाटायचं. त्यामुळे निरनिराळ्या स्पर्धांमध्ये मी त्यांना बाहेर घेऊन जायचे. पुन्हा फेस्टिवलला आमचं <clears throat> सलग तीन वर्ष आम्ही बक्षीस घेतलेलं आहे. डुएटला, नंतर ग्रुप डान्सला वगैरे. ग्रुप डान्स मी न्यायची, पण डुएट पण माझे एक पार्टनर खूप चांगलं आमचं ट्युनिंग जमलं होतं, त्यामुळे आम्ही डुएट पण दोघी जणी करायचो. तर पुन्हा फेस्टिवलला आम्हाला खूप बक्षिसं मिळाली आहे. आणि त्याच्यानंतर प्रेरणा म्हणून एक टिळक, मुक्ता टिळकांचं मंडळ होतं, त्या नाही आहेत आता मला, पण त्यांची खूप आठवण येते. तर त्यांनी आम्हाला संधी दिली होती आणि आम्हाला वन्स मोर मिळाला ग्रुप डान्सला. ताबडतोब आम्ही दुसऱ्या मिनिटाला वन्स मोर घेतला. ते म्हणाले तुम्ही थकले असाल, म्हटलं नाही आम्ही थकलो नाही, आम्ही लगेच. आणि त्याचं आम्हाला फर्स्ट प्राईज आणि मला सोलोला पण मिळालं. अग्गोबाई ढग्गोबाई बी केलं होतं, लहान मुलांचं फोटो मी दाखवेन तुम्हाला. पण असं. आणि सवंगडीत मला आतापर्यंत सुद्धा दरवर्षी मी कार्यक्रम बसवते आणि सगळे विविध कार्यक्रम करते. चार पाच वर्षापूर्वी लिखाणाला असं स्वरूप आलं की माझ्या मुलांना वाटलं की बा आईचं काहीतरी जे लिखाण करते ते आपण पुस्तक काढावं. मी म्हटलं तिला त्यांना की बा मी काय एवढी लेखिका नाही आहे आणि एवढं काय माझं लिखाण चांगलं वगैरे नाही आहे, मी आपल्या मनात आलं ते मी कागदावर उतरवते. पण नाही, मुलगी फारच मागे लागली, कारण तिने एक दोन अटेंड केले होते प्रकाशनाचे. हे मुलगा तेव्हा अमेरिकेला होता. मग तो आल्यावर आम्ही पुस्तकाचं दोघांनी मिळून कौतुक केलं. आमच्या हॉलमध्येच प्रकाशन झालं. भावनांचे परागकण असं नाव दिलं. माझ्या मैत्रिणी, माझ्या बालमैत्रिणी अजूनही आहेत दोघे, म्हणजे पुष्कळ जणी, आमचा ग्रुपच आहे, पण मी एकटीच इकडे बाजूला आहे, बाकी सगळ्या नागपूरला आहेत. पण त्यातल्या एकीने मला सुचवलं, शोभा म्हणून माझी मैत्रीण, तर ते भावनांचे परागकण असं माझं नाव आहे पुस्तकाचं. आणि त्याच्या प्रकाशनाचा मला तेव्हा खूप आनंद वाटला की बा मुलांनी एवढं कौतुकाने पुस्तक काढलं वगैरे. आणि सगळ्यांनी, जावई, सून, मुलगा, मुलगी, सगळ्यांनी कौतुकाने तो समारंभ केला पाच वर्षापूर्वी. आणि आजतागायत मी असे कार्यक्रम करतेच आहे. म्हणजे गणपतीत बसवते सगळ्यांना घेऊन या कॉलनीत. इथे आल्या आल्या आठ वर्षापूर्वी ज्येष्ठ नागरिक संघ सुरू करूया म्हणून बरेच ज्येष्ठ दिसले, तर म्हटलं चला आपला एक, कारण हे मुलं सगळे बिझी असतात आपापल्या व्यापात, सुना नोकरीच्या, मुलं नोकरीचे, नातवंड आपल्या व्यापात, मग आपण करायचं काय, नुसतं खाली बसून गप्पा मारायच्या. त्यापेक्षा आम्ही एकोणीस सभासदांपासून दसऱ्याच्या मुहूर्तावर आम्ही सुरू केला आणि आज आमचे जवळजवळ एकशे पन्नास लोक सभासद आहेत. फक्त आमच्या कॉलनीपुरता हा संघ आहे, पण तरी सभासद आमचे खूप वाढले, बिल्डिंग वाढल्या तसे. आणि नंतर मग तुम्ही कुठे जाता नेहमी, भज भजनाला जाता सवंगडीत, मग आमचं पण करा ना, आम्हाला पण शिकवा ना, म्हणून अशा तऱ्हेने आठ वर्षापूर्वी भजन मंडळ पण सुरू झालं.
आम्ही निरनिराळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतो. आत्ताच सवंगडीमध्ये आमचा मागच्या महिन्यात कार्यक्रम केला मी, खूप सगळ्यांना आवडला. भजनाच्या बायका, माझ्या जवळजवळ एकोणीस मेंबर्स आहेत भजनाच्या मध्ये. असं मी काहीतरी म्हणजे करत राहते, आवड आहे म्हणून, जोवर आहे तब्येत नीट आहे वगैरे तोवर करत राहायचं असं आहे. आणखीन एक प्रसंग मला म्हणजे आठवतो आहे की मुलगा सहा वर्षाचा आणि मुलगी चार वर्षाची होती. आम्ही तेव्हा नाशिकला होतो आणि बडोद्याला माझी भाची होती बँक ऑफ बरोड्यात. सारखं चाललं होतं मावशी ये ये म्हणून, तर आम्ही तिच्याकडे गेलो आणि तिथे मी आठ पंधरा दिवस राहून मग डायरेक्ट नागपूरला जाणार होते. तेव्हा हावरा अहमदाबाद हावरा मेल अशी ती एकच गाडी त्यावेळेला होती नागपूरहून जाणारी, आणि उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे पुण्या मुंबई आणि बडोदा आणि नाशिक जास्त अंतर नसल्यामुळे एवढं काही मोठी वॉटर बॉटल वगैरे घेतली नव्हती, त्यामुळे सारखी तहान लागत होती. आणि मी सुरतला उतरले पाणी घ्यायला, संपलं म्हणून. ते अनाउन्समेंट सगळ्या गुजराती, मला काही कळलं नाही. आणि गाडीतले म्हणाले नाही थांबेल खूप वेळ, तर म्हणून मी आपल्या आरामात झालं. तेव्हा थ्रू ट्रेन नव्हत्या, डबे होते असे जोडले, त्यामुळे मी बराच मागे आपली गेली ना लांब म्हणून. आणि पाणी भरलं तर बघते तर गाडी चालली माझी. म्हटलं आता करू काय, आणि चार बोगी मागे मी गेलेली, चालले चालले भरभर भरभर धावायला लागले, गाडीने वेग घेतला. तर काय करू म्हटलं, आता पोरं लहान गाडीमध्ये आणि नवीन प्रदेश हा, सगळे गुजराती बाजूला, काही समजेना, मराठी बोलणारे नाही, तर काय करू. तेवढ्यात फर्स्ट क्लासचा डबा माझ्या बाजूला होता, मी धावत होती प्लॅटफॉर्मवर, नशीब प्लॅटफॉर्म अजून होता, सुटला नव्हता. आणि त्यांनी कंडक्टरनी मला सांगितलं बाई चढो इधर. मी कशी मी चढली आजतागायत मला आठवत नाही. वॉटर बॉटल सोडली नाही हातातली, ती धरून मी बार धरून मी त्या बोगीत चढले फर्स्ट क्लासच्या. मग तिथे मला ब्रह्मांड आठवलं अक्षरशः म्हणतात तसं, की माझी मुलं दोन लहान, आणि कधी माझा मुलगा म्हणजे जरा आईवेडाच होता, आणि तो आई आई करत दरवाजापाशी गेला, कोणी आवरलं नाही, हे सगळे वाईट विचार माझ्या मनात यायला लागले. आणि तिथे मग रेल्वेचं काम करणारे मजूर होते, त्यांना खलाशी म्हणतात, ते म्हणाले की बाई आम्ही खिडकीवरनं जातो आणि तुमच्या मुलांना सांगतो की तुमची आई आहे, येते. पण मी म्हटलं नको, एवढं नदीमध्ये लागली एवढी मोठी, मी म्हटलं नको, माझ्यासाठी तुम्ही काही जीव धोक्यात घालू नका, पुढच्या स्टेशनला मी उतरून जाईन माझ्या डब्यात. मग जवळजवळ अर्धा तासांनी का पाऊण तासांनी दुसरं स्टेशन आलं. त्याच्यानंतर मी अक्षरशः विजेच्या चपळाईने उडी घेतली प्लॅटफॉर्मवर आणि धावत सुटले माझ्या बोगीकडे. तेव्हा दोघंही मुलं मला बिलगले आणि मला इतकं म्हणजे मला रडायला यायला लागलं की आज काय झालं असतं मुलांचं, दरवाजाकडे जाऊन ऐकलं नसतं मुलांनी आणि आवरले गेले नसते मुलं तर काय केलं असतं. पण म्हणजे मुलगा खूप रडत होता, लोक सांगत होते, आणि मुलगी त्याला समजावत होती की आई चढली असेल कुठेतरी, ती पुढच्या स्टेशनवर येईल, आपल्यासाठी पाणी आणायला गेलेली आहे. पण तो मला इतका म्हणजे मनात आजपर्यंत सुद्धा माझा, आणि काही महिन्यापूर्वी मी हा प्रसंग सकाळमध्ये पण दिला होता. त्यांनी इतकं सुंदर चित्र दिलं त्याच्यात दिलं होतं सकाळनी, खूप तो आठवण माझी ती खूप हे आहे. सवंगडीत खूप स्टेज तर मिळालंच, पण मोठे मोठे लोकांच्या पण मला म्हणजे कमिटीत असल्यामुळे वगैरे संबंध आले, ओळख झाली. विक्रम गोखले आमच्याकडे सभासद आम्ही करून घेतले होते त्यावेळेला, आणि अतिशय सुंदर त्यांनी भाषण केलं होतं. त्याच्यानंतर आनंद यादव लेखक ते आमच्याकडे येऊन गेले. जयंत नारळीकर आणि मिस्टर अँड मिसेस दोघी, मंगलाताई आणि ते, आणि जयंत नारळीकर अतिशय अबोल, पण मंगलाताई अतिशय बडबड्या. म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये त्या इतकं छान बोलल्या, अगदी साडी आवडल्यापासून म्हणजे इतकं त्या रुळून गेल्या आमच्यामध्ये खूप. तर चांगले चांगल्या लोकांचे पण तेंडुलकर, मंगेश तेंडुलकर, त्यांना तर माझा डान्स एवढा आवडला की ते चीफ गेस्ट आले होते गॅदरिंगला, तर आम्हाला परत त्यांनी करायला लावला. दाजी काका गाडगीळ त्यांनी आम्हाला परत डान्स करायला लावला, इतका त्यांना आमचा त्यावेळेचा डान्स आवडला आणि नाटक खूप आवडलं त्यांना आमचं. म्हणजे इतके छान छान व्यक्ती पण मला सवंगडीमुळे खूप संपर्कात आल्या आणि भेटायला मिळाल्या. येऊन कौतुक केलं अगदी त्यांनी माझं. मी तुम्हाला सांगितलंच होतं की लोणावळ्याला मी जरा लेखनाची सुरुवात केली. माझ्या मैत्रिणीच्या आईने मला खूप प्रोत्साहन दिलं की लिहित राहा भारती आणि पाठवत राहा, मिळो न मिळो, कुठे म्हणजे छाप छापून येवो न येवो, पण तू प्रयत्न करत राहा, लिहित राहा आणि पाठवत राहा. पण मग माझ्या याला यश आलं आणि माझं माहेर असं सदर आलं सकाळला, आणि त्याच्यात मी माझ्या माहेरविषयी तर मी पहिलेही थोडंसं सांगितलंच आहे तुम्हाला, त्यामुळे मी ते माझं माहेर मी सगळं लिहिलं. अर्थात त्याला शब्दाची मर्यादा होती, पण सगळं कव्हर केलं आणि ते लगेच छापून आलं. मला खूप आनंद झाला की बा माझा पहिला लेख छापून आला. त्याच्यानंतर मग मी बरेच सकाळच्या सदरांमध्ये बरेच लेख लिहिले आणि प्रत्येक वेळा ते आले. रुपेरी किनार, माझं माहेर, नंतर अजून बरेच सदर होते त्याच्यात. आणि आता आता सुद्धा सहा महिन्यापूर्वी सुद्धा म्हणजे मी बरेच ह्याच्यात लिहिलेलं आहे. लहान मुलांच्या विनोदावर कसे विनोद घडतात बोलताना त्याच्यावर पण मी हे केलं होतं. नंतर एक नाशिकमध्ये असताना धोधो पावसात मी ड्रॉइंग कॉम्पिटिशनला या मुलांना मागे बसवून लुनावर घेऊन गेली आणि ते पोलीस पाहतच राहिले, एवढा प्रचंड पाऊस आणि तुम्ही वेळेत चार वाजता दोन मुलांना घेऊन आलात. तर म्हटलं नाही, मला वेळ गाठायचं हे माझं हे आहे. त्यामुळे ते म्हणाले की बापरे, तुम्ही इतके पर्टिक्युलर आहात आणि म्हणजे सांगायचं म्हणजे दोन्ही गटामध्ये माझ्या मुलाला आणि मुलीला फर्स्ट प्राईज मिळालं. आणि त्याच्यात पोलिसांनी पोलिसांचा मोठा कार्यक्रम होता. ते पोलीस आमच्या कॉलनीत शोधत आले, देऊस्कर कुठे राहतात, देऊस्कर, सगळे पोलीस आले देऊस्करांकडे, पोलीस आले देऊस्कर. तर ते पोलीस कमिशनरचं लेटर घेऊन आमच्याकडे आले होते की त्यांना आमंत्रण मुलांना की तुम्ही बक्षीस आला. आणि तिथे सगळ्यांच्या समोर एवढा मोठा पोलीस ग्राउंडवर प्रचंड याचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम झाला मोठा. त्याच्यात त्यांनी सांगितलं की बहीण भावांना दोन गटात वेगळ्या वेगळ्या कार्य पहिलं बक्षीस मिळणं ही वेगळी विशेष घटना आहे असं. आणि त्याच्यानंतर मानिनी मासिका मध्ये माझे बरेच लेख आले, खूप लेख आले. आणि त्यांच्या सदर म्हणजे इतके छान छान असायचे, तू तिथं मी, नंतर बरेच म्हणजे त्यांचे लेख होते. बंधू माझा पाठीराखा, आता मला खूप आता आठवत नाही, कथा माझ्या आल्या आहेत तिथे, कथा पण मी लिहिलेल्या आहेत, कथा पण आलेल्या आहेत. मानिनी मासिकांच्या कानेटकरांचं म्हणजे मला नेहमीच स्मरण असतं की ते नवोदित लेखकांना खूप संधी द्यायचे आणि मला त्यांनी प्रत्येक लेख माझा त्यांनी दिलेला आहे आणि माझी प्रत्येक कथा पण त्यांनी दिलेली आहे. माझ्या बॉम्बस्फोट कथेला बक्षीस वगैरे पण मिळालेलं आहे, हकीकत याला पण बक्षीस मिळालेलं आहे. त्यामुळे असं मला प्रेरणा मिळत गेली मैत्रिणीच्या आईपासून आणि कानेटकरांपासून आणि सकाळनी खूप माझं लेखन आल्यामुळे प्रेरणा मला मिळाली लेखनाची. आठवण चॅनलनी मला जी ही संधी दिली माझं मनोगत किंवा माझ्या आठवणी शेअर करण्याची किंवा माझ्या आईवडिलांचं बॅकग्राऊंड सगळं सांगण्याची, त्याचं मी खूप त्यांची ऋणी आहे. मी आभार नाही मानत, मी त्यांच्या ऋणात राहू इच्छिते. आणि असंच माझ्यासारख्या सगळ्या सामान्य कोणाला जर असं संधी हवी असेल तर आठवण चॅनलला तुम्ही नक्की अप्रोच व्हा, ते तुम्हाला नक्की संधी देतील. कारण आपल्यासारख्या सामान्य लोकांना ते एवढा स्टेज देतात आहे, त्यामुळे मी खरंच त्यांची ऋणी आहे. नमस्कार.